महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवीन माहिती समोर येते. या प्रकरणाशी संबंधित असलेल्या खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराड याला अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराडवर अनेक गंभीर आरोप सुरू आहेत. कराडशी संबंधित अनेक खुलासेही होत आहेत. वाल्मिक कराडवर चौदा गुन्हे असतानाही त्याला परळीतील लाडकी बहीण योजना समितीच्या अध्यक्षपदी नेमण्यात आल्याची बाब समोर आली आहे. वाल्मिक कराड हा राज्याचे मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जातो. याच कारणानं संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सुरू असताना मुंडे यांना मंत्रिमंडळात समावेश करू नये अशी मागणी करण्यात येत आहे. तर दुसरीकडे वाल्मिक कराडभोवती कायदेशीर कारवाईचा फास घट्ट होत चाललाय. गंभीर गुन्हे दाखल असलेला वाल्मिक कराड हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या परळी मतदारसंघाच्या समितीच्या अध्यक्षपदी असल्याचं समोर आलंय. वाल्मिक कराडची निवड तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या शिफारसीवरून झाली होती. कराडवर गुन्हे दाखल असताना लाडकी बहीण योजनेवर घेतलेच कसे अशी चर्चा सुरू झाली आहे. तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या शिफारसीनुसार जिल्ह्यातील सहा मतदारसंघात एक समिती तयार केली. त्याप्रमाणे परळी मतदारसंघाच्या समिती अध्यक्षपदी वाल्मिक कराड यांची नियुक्ती झाली. त्याशिवाय इतर दोन अशासकीय सदस्य आणि काही अधिकारी कर्मचारीही या समितीचे सदस्य आहेत. लाडकी बहीण योजनेसह जिल्हा नियोजन समितीवर देखील वाल्मिक कराड सदस्य असल्याचं समोर आलंय. कराडच्या अटकेनंतरही तो समितीवर कायम आहे का याची माहिती समोर आली नाही. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.